हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत टेस्टी तरीदार अशी चिकन करी रेसिपी. अगदी घरगुती स्टाईल चिकन करी कशी बनवायची. तर ही चिकन करी बनविण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी भाजकी डाळ घेतली आहे, बडीशोप घेतली आहे, लवंग घेतली आहे, सोबत घेतली आहे मिरी आणि खसखस घेतली आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं घालायचं आहे आणि भाजलेला लसूण घालायचा आहे, भाजलेला कांदा घालायचा आहे. सोबत यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे भाजलेलं खोबरं आणि सोबत याच्याबरोबर आपल्याला घालायचं आहे भाजलेले धने. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. याचं प्रमाण मी तुम्हाला स्लाईडमध्ये व्हिडिओमध्ये दिसतंय ते दिलं आहे. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला चिकन घ्यायचं आहे. एक किलो चिकन आहे, त्याला हळद घ्यायची आहे, सोबत घालायचं आहे एक तिखटवाली लाल मिरची पावडर, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ. हे छान मस्त आपल्याला चिकनला कोट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. यावर घालायची आहे चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्ध टोमॅटो इथे मी घातलंय. एका पॅनमध्ये आता आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे मी एक तीन ते चार टेबलस्पून तेल घेतलं आहे. तमालपत्र घालायची आहेत, चार तमालपत्र घातली आहेत. सोबत घालायची आहे कश्मीरी लाल मिरची पावडर, सोबत घालायची धने जिरेची पावडर आणि मस्त छान हलवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे हे जे आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते चिकन या तेलामध्ये घालायचं आहे आणि मस्त फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. सगळीकडनं तेल व्यवस्थित चिकनला लागलं गेलं पाहिजे. मग यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे चिकन मस्त दमवर शिजून घ्यायचं आहे. झाकणातलं पाणी चिकनमध्ये घालायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने चिकन मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे झाकणातलं पाणी गरम पाणी घातल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने. पुढे हे छान मिक्स झालं का यामध्ये आपल्याला जे आपण वाटण करून घेतलं आहे ते वाटण घालायचं आहे. बघू शकता मी सगळं वाटण या चिकनमध्ये घातलं आहे जेवढं आपण वाटलं होतं. आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे वाटण झाल घातल्यानंतर. आणि बघू शकता मग वरून घालायची अजून थोडी वन टीस्पून स्पायसीवाली मिरची पावडर, तिखटवाली मिरची पावडर, थोडंसं मीठ घालायचं आहे, सोबत घालायचं आहे गरम मसाला आणि दोन ग्लास गरम पाणी घालायचं आहे यामध्ये.
छान मिक्स झालं का यावर आपल्याला झाकण लावायचं आहे आणि वीस मिनटासाठी मीडियम फ्लेमवर हे चिकन शिजवून द्यायचं आहे. झाकण काढल्यानंतर लो फ्लेमवर पंधरा मिनटासाठी असंच वरती शिजवायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त याला वरती लो फ्लेमवर ठेवल्यानंतर अशी तरी येते आणि त्यामध्ये घालायची आहे मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय कोणतीही डिश अधुरीच आहे आणि मला कोथिंबीर तर फारच आवडते. बघा मस्त तरीदार दिसतंय ना आपलं छान चिकन झालंय. चवीला तर अप्रतिम झालं होतं. आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडलं होतं. मस्त ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, जी तुमच्या घरात जी कोणती भाकरी बनते त्याच्याबरोबर हे चिकन खूप भारी लागतं. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका, शेअर देखील करा. Thank you for watching.